कोयता घेऊन रील बनवणाऱ्यांची चप बनवली पोलिसांनी रील अनेक तरुण सोशल मीडियावर भाईगिरीचे व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम फेसबुकसह इतर समाज माध्यमांवर व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात बुलढाणा येथील आरोपी अमित बंडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख दोघे राहणार बुलढाणा यांनी हातामध्ये कोयता फिरवत असलेला व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल केला होता या प्रकरणी बुलढाणा शहर पोलिसांनी दोघांविरुद्ध आर्माट अन्वये गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे तसेच त्यांची भाईगिरी थांबावी म्हणून पोलिसांनी त्यांचा माफी मागतानाचा व्हिडिओ काढलाय ज्या दोन्ही तरुण माफी मागत असून असे व्हिडिओ काढू नका असं आवाहन इतरांना करत आहेत तरुणांनी भाईगिरीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल करू नये अन्यथा त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा आज दोन ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास मुलांना शहर ठाणेदार रवी राठोड यांनी दिला काही दिवसांपूर्वी इन्स्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता सदर इन्स्टाग्रामवरील पोस्ट ही सोशल मीडिया सेल बुलढाणा पोलीस दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली ती प्राप्त झाल्यानंतर बुलढाणा शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली त्यांच्याकडील कोयता जप्त केला अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले सदर मुलं हे अटकेत आहेत बुलढाणा पोलिस दलातर्फे सर्व जनतेला सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम फेसबुकवर भायगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल त्यामुळे तरुण वर्गाचं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात भाईगिरीचे व्हिडिओ प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकवर टाकू नये